जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
भारतीय संविधानिक लोकशाहीतील मूलनिवासी मुस्लिम बांधवांचा बकरी ईद सण साजरा करण्यासाठी मुस्लिम बांधव सज्ज. भारतीय संविधानिक लोकशाहीतील मूलनिवासी मुस्लिम बांधवांचा पवित्र ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईदचा सण सोमवार दिनांक 17 जून रोजी साजरा करण्यात येणार असल्याचे विविध मशिदीमध्ये सकाळी 7 ते 7:30 दरम्यान ईद या विशेष नमाज अदा केला जाणार असल्याचे सांगण्यात आले. ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईदचा सण जवळपास 3 दिवस साजरा केला जातो आणि या 3 दिवसात बोकडाची कुर्बानी दिली जाते. त्यासाठी सांगली व मिरज परिसरात बोकड मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणण्यात आले आहे व ते खरेदीसाठी गर्दी झाली असल्याचे दिसून आले. याच महिन्यात जगभरातील लाखो मुस्लिम पुरुष व महिला सौदी अरेबिया येथील पवित्र मक्का व मदिना येथे हजसाठी जातात. यंदाही लाखो मुस्लिम या ठिकाणी दाखल झाले असून हजचे अरकान आदी अदा करीत आहेत. इस्लाम धर्मात रमजान ईद व बकरी ईद या दोन सर्वात मोठे सण वर्षात 2 वेळा साजरे केले जातात आणि दोन्ही सणाचे वेगवेगळे महत्त्व असल्याचे मुस्लिम हे सण उत्साहात व आनंदाने साजरा करत असतात. त्यासाठी बकरी ईद सोमवार दिनांक 17 जून रोजी देशभरात साजरी केली जाणार आहे आणि त्या दिवशी बोकडाची कुर्बानी देण्यात येते. त्यासाठी सांगली जिल्ह्यातील मिरज, सांगली मिरज परिसरातील भागामध्ये विविध ठिकाणाहून बकरी विक्री करण्यासाठी आलेल्या विक्रेत्यांचे कोट्यवधी रुपयांमध्ये उलाढाल झाली असून सध्या सांगली जिल्हा मिरज नगरी भारतीय संविधानिक लोकशाहीतील मूलनिवासी मुस्लिम बांधव हा पवित्र सण बकरी ईद साजरा करण्याकरिता सज्ज झालेला आहे. Tiranga news maharashtraसाठी युनुसजी बागवान, महाराष्ट्र.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.